नमस्कार, सहर्ष स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून निधी वाटप करण्यासंदर्भात आदेश, त्याचबरोबर जानेवारी हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, सव्वीस जानेवारी तारीख फिक्स, या सर्वांची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून या योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर पाहण्यास मिळतील. चला सुरुवात करूया व्हिडिओला आणि जाणून घेऊया महत्त्वपूर्ण माहिती संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी. एक महत्त्वपूर्ण पत्र आहे, ते पत्र कशा संदर्भात आहे, पत्रामध्ये सव्वीस जानेवारी तारीख फिक्स सांगण्यात आलेली आहे. नेमकं पत्र कशा संदर्भात आहे पाहू अगोदर, आणि त्यानंतर जानेवारी हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात कधी होणार जमा या संदर्भातली माहिती पाहू. पहा, तुम्हाला एक पत्र स्क्रीनवरती दिसत आहे आणि या पत्राचा विषय इथं तुम्हाला स्पष्टपणे जर दिसत नसेल तर मी तो तुम्हाला वाचून दाखवते. पहा, विषय आहे हिंगोली जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत मार्फत सर्व दिव्यांग व्यक्तींना दिव्यांगांना पाच टक्के निधी सन दोन हजार चोवीस पंचवीसचा जो निधी आहे तो वाटप करण्यासंदर्भात या पत्राचा विषय आहे. म्हणजे निधी वाटप करण्यासंदर्भातलं हे पत्र आहे. पुढे यामध्ये काय माहिती आहे तर उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळवण्यात येते की श्री संदीप बाबूराव केदारे, तालुका पिंपळखुंटा, तालुका हिंगोली, सॉरी तालुका जिल्हा हिंगोली, जिल्हा उपाध्यक्ष प्रहार संघटना व इतर यांनी निवेदन देऊन निवेदनात हिंगोली तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतमार्फत दिव्यांग पाच टक्के निधी वाटप सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वाटप करण्यात जो निधी वाटप करण्यात आलेला नाही त्या संदर्भातली ही माहिती आहे. तरी सदरील निधी सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या इथं पहा सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आधी वाटप करण्यात यावा, अन्यथा सर्व प्रहार क्रांती संघटना त्याचबरोबर पंचायत समितीसमोर प्रहार संघटनेच्या माध्यमातून पंचायत समितीसमोर आंदोलन करून उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. तसेच ग्रामपंचायतीतील आत्तापर्यंत पाच टक्के दिव्यांग निधी वाटप केला नाही त्याची सविस्तर माहिती देण्याचे निवेदनात नमूद केलेले आहे. तेव्हा निवेदनातील नमूद बाबीनुसार ग्रामपंचायतीने नियमानुसार कार्यवाही करावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल या कार्यालयास सादर करावा विना विलंब, इथं पहा विलंब होणार नाही याची देखील दक्षता घ्यावी. अशा प्रकारचं एक महत्त्वपूर्ण जे पत्र तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात, प्रति कुणाला आहे तर सरपंच, ग्रा ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय सर्व. तर अतिशय महत्त्वाचा विषय या पत्राच्या माध्यमातून आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आणि या पत्रामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस करता जो दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी जो देण्यात येतो, जो राखीव निधी असतो तो हा पाच टक्के निधी वाटप करण्यासंदर्भातली यामध्ये माहिती मागवलेली आहे. त्याचबरोबर हा जो पाच टक्के निधी आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचा सॉरी चोवीस पंचवीसचा जो निधी आहे हा निधी सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या अगोदर वाटप करण्यात यावा, अन्यथा प्रहार संघटनेच्या माध्यमातून, इथं पाहू शकता प्रहार क्रांती संघटनेच्या माध्यम माध्यमातून पंचायतीसमोर पंचायत समितीसमोर मोठ्या प्रकार मोठ्या प्रकारचं आंदोलन करण्याचा इशारा या पत्राच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. हे पत्र फक्त हिंगोली या ठिकाणचं म्हणजे हिंगोली जिल्ह्यापुरतंच मर्यादित असणार आहे का, तर नाही. पहा, प्रत्येक जिल्ह्यासाठी म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातील सर्व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांसाठी जो पाच टक्के निधी आहे जो या अगोदर दोन हजार चोवीस पंचवीससाठी मंजूर करण्यात आलेला होता, जर तो तुम्हाला मिळाला नसेल तर अशा प्रकारचं पत्र म्हणजे हिंगोलीमध्ये ज्यांना मिळालेला नाही त्यांच्यासाठी वाटप करण्यासंदर्भातली माहिती दिलेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसचा हा निधी असणार आहे, सव्वीस जानेवारीपर्यंत वाटप करायचा आहे. हा पत्र तर हा पत्राचा विषय आहे. या पत्राच्या माध्यमातून स्पष्टपणे सूचना देण्यात आलेल्या आहे, सव्वीस जानेवारीच्या अगोदरपर्यंत निधी वाटप करायचा आहे. आता आपला मेन आणि महत्त्वाचा प्रश्न, जानेवारीचा हप्ता कधी मिळणार? मग जानेवारीच्या हप्त्यासाठी कोणती तारीख आहे? सव्वीस जानेवारी तारीख फिक्स झालेली आहे का? तर नाही. सव्वीस जानेवारी तारीख ही म्हणजे सव्वीस जानेवारीच्या अगोदरपर्यंत जो पाच टक्के निधी आहे तो देण्यासंदर्भातल्या सूचना आहेत या पत्रामध्ये. जानेवारीच्या हप्त्याचा आणि याचा काहीही संबंध नाही. तर जानेवारीचा हप्ता लाभार्थ्यांना कधी जमा होणार? दहा तारीख आलेली आहे जवळजवळ आणि दहा तारखेपर्यंत जानेवारीचा आणखीन शासन निर्णय म्हणजेच जी आर निर्गमित झालेला नाही. जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत लाभार्थ्यांना सव्वीस जा म्हणजे सव्वीस जानेवारीला का जानेवारीच्या एंडिंगला पैसे मिळणार हे सांगणं कठीण आहे. तारीख स्पष्ट झालेली नाही. जी आर आल्याच्या नंतर दोन चार दिवसामध्ये एस एम एस पडेल पोर्टलवरती आणि त्यानंतर मग तारीख फिक्स होईल, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे जमा होतील. हे पैसे वाटप होण्या अगोदर तुमची जर दिव्यांग म्हणून नोंद नसेल, तुम्ही दिव्यांग असाल, दिव्यांग म्हणून नोंद नसेल तर दिव्यांग म्हणून नोंद लावून घ्या.
जेणेकरून जानेवारीमध्ये वाढीव पेन्शन तुम्हाला मिळेल अडीच हजार रुपयाचं. त्याचबरोबर तुम्ही इतर लाभार्थी असाल तर तुम्हाला एक दोन महिने मागचे जर वेळेवर पेन्शन जमा झालेलं नसेल, हप्ते जमा झाले नसेल तर तुम्हाला तुमची के वाय सी पूर्ण झालेली आहे का, आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे का हे चेक करायचं आहे, जेणेकरून जानेवारीचा हप्ता तुम्हाला मिळेल. जानेवारी हप्ता वाटप होण्यापूर्वी या सर्व गोष्टी करणं गरजेचं आहे. जर तुमच्या बाकी असतील तर करून घ्या. हप्ता वाटप संदर्भातली तारीख आल्याच्या नंतर तुम्हाला कळवण्यात येणारच आहे.